बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. तुम्हाला मुंबई गिळायची आहे का, असा प्रश्न उपस्थित करत उद्धव ठाकरे गटाचे आमदार वरुण सरदेसाई हे चांगलेच संतापले आहेत. वांद्रे पूर्व भागातील भारतनगर येथे अनधिकृत बांधकामांवर कारवाई सुरू करण्यात आली आहे. या पाडकामाला वरुण सरदेसाई यांनी कडाडून विरोध केला आहे. या कारवाईमुळे वांद्रे पूर्व परिसरात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. या ठिकाणी आमदार आदित्य ठाकरे यांनी देखील भेट दिली. या माध्यमातून प्रशासन दादागिरी करत असल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला. मुंबईतील जमिनीबाबत कायद्यानुसार ही कारवाई होत नसून केवळ मुंबईतील जागा मिळवायची आहे, त्यातूनच ही कारवाई केली जात असल्याचा आरोप देखील आदित्य ठाकरे यांनी केला. वांद्रे पूर्व येथील भारतनगर भागात असलेल्या अनधिकृत बांधकामांवर या SRAच्या माध्यमातून कारवाई केली जात आहे. पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात या परिसरात JCB दाखल झाला असून अनधिकृत बांधकाम पाडण्याचं काम सुरू करण्यात आलंय. या संदर्भात 178 घरांना SRAकडून नोटीस बजावण्यात आल्या होत्या. त्याविरोधात स्थानिक नागरिकांनी आंदोलन देखील केलं होतं. या परिसरात रहिवासी 40 वर्षांहून अधिक काळापासून या घरांमध्ये राहतात. त्यामुळे अचानक कारवाई का, असा प्रश्न रहिवाशांनी उपस्थित केला आहे. मात्र SRA प्रकल्पासाठी ही जागा ताब्यात घेण्यात आली असल्याची नोटीस या घरांना देण्यात आली असून पाडकामाला देखील सुरुवात करण्यात आली आहे. या संदर्भात आमदार वरुण सरदेसाई यांनी प्रशासनाने माणुसकीला धरून काम करावं अशी मागणी केली आहे. इथे राहणाऱ्या नागरिकांसोबत आधी घरांच्या संदर्भात ॲग्रीमेंट करा आणि मग विकास करा, असं देखील सरदेसाई यांनी म्हटलं आहे. यांना मुंबई गिळायची आहे का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. 1970 पासून नागरिक या ठिकाणी राहत आहेत, त्यामुळे त्यांच्यासोबत आधी ॲग्रीमेंट करायला हवं होतं, अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. महंत रामगिरी महाराज यांनी राष्ट्रगीताबद्दल वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यावरून रामगिरी महाराजाला जोड्याने मारलं पाहिजे अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली होती. या टीकेला रामगिरी महाराजांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. जितेंद्र आव्हाड मूर्ख माणूस आहे, इतिहास शिकवण्याची गरज नाही, इतिहास आहेच, तो फक्त वाचण्याची गरज आहे, परंतु त्यांना इतिहास समजून घ्यायचा नाही हे त्यांचं दुर्दैव आहे, अशी बोचरी टीका महंत रामगिरी महाराज यांनी केली आहे. जनगण मन नाही तर वंदे मातरम हे देशाचं राष्ट्रगीत हवं होतं, असं वक्तव्य रामगिरी महाराज यांनी केलं होतं. या वक्तव्यानंतर सर्वच स्तरातून प्रतिक्रिया उमटत होती. त्यात जितेंद्र आव्हाड यांनी रामगिरीला जोड्याने मारण्याची वेळ आली आहे, देशाने आता इतिहास हा रामगिरीकडून शिकायचा आहे, अशा शब्दात जितेंद्र आव्हाड यांनी रामगिरी महाराजांचा समाचार घेतला होता. जितेंद्र आव्हाडांच्या समाचाराला उत्तर देताना रामगिरी महाराजांनी उपरोक्त टीका केली आहे. जितेंद्र आव्हाडांसारखा मूर्ख माणूस मी आतापर्यंत पाहिलं नसल्याचं रामगिरी महाराज म्हणाले. इतिहास आज लिहिलेला नाही, तो आहेच, फक्त तो वाचण्याची गरज आहे, शिकण्याची आवश्यकता नाही. जितेंद्र आव्हाडांना जो आहे तो इतिहास वाचण्याची गरज आहे, परंतु त्यांना तो वाचायचा नाही हेच दुर्दैव असल्याचं रामगिरी महाराज म्हणाले. ते अहिल्यानगरमधील एका कार्यक्रमानंतर बोलत होते. तसेच या कार्यक्रमाची सुरुवात वंदे मातरमने झाली, त्याबद्दल समाधान व्यक्त करत वंदे मातरम हेच राष्ट्रगीत असावं असा पुनरुच्चार रामगिरी महाराजांनी केला.
दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने काँग्रेस पक्षाच्या विरोधात आम आदमी पक्षाला पाठिंबा देण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. उद्धव ठाकरे गटाचे खासदार अनिल देसाई यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना ही माहिती दिली आहे. त्यामुळे आता राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडी एकत्र नसल्याचं चित्र स्पष्ट झालंय. याआधी देखील उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी काँग्रेस पक्षाच्या दिल्लीतील केजरीवाल यांच्या विरोधातील भूमिकेला विरोध दर्शवला होता. तसेच दैनिक सामनाच्या माध्यमातून देखील काँग्रेसचे कान टोचण्यात आले होते. दिल्ली विधानसभा निवडणुकीत 70 जागांसाठी एकाच टप्प्यात 5 फेब्रुवारी रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यावेळी दिल्लीमध्ये सत्ताधारी आम आदमी पक्ष, भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस यांच्यात तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. मागील विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला दिल्लीमध्ये एकही जागा मिळाली नव्हती, तर केजरीवाल यांच्या आम आदमी पक्षाने पूर्ण बहुमत मिळवलं होतं. त्यातच आता उद्धव ठाकरे यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. या संदर्भातील माहिती खासदार अनिल देसाई यांनी एबीपी माझा या वाहिनीला दिली असल्याचा दावा करण्यात आला. दिल्ली विधानसभा निवडणुकीत समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव यांनी देखील आम आदमी पक्षाला पाठिंबा जाहीर केला आहे. दिल्लीच्या निवडणुकीत सपा देखील आम आदमी पक्षाचा प्रचार करणार आहे. त्या पाठोपाठ आता उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेने देखील असाच निर्णय घेतला आहे. त्यामुळे मागच्या निवडणुकीत एकही खातं उघडू न शकणाऱ्या काँग्रेसला या निवडणुकीत देखील याचा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील एक आरोपी अजूनही फरार आहे. अगोदर त्याला धरा आणि त्यानंतर कोणालाही सोडणार नाही अशी भाषा करा, अशा शब्दात विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील एक आरोपी अद्यापही फरार आहे. केवळ 23 वर्षीय कृष्णा आंधळे हा पोलिसांच्या हातावर तुरी देत असल्याची टीका दानवे यांनी केली आहे. या संदर्भात अंबादास दानवे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून 2 पोस्ट शेअर केल्या आहेत. यातील एका पोस्टमध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवर तर दुसऱ्या पोस्टमध्ये परभणी येथील सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांनी टीका केली आहे. या संदर्भात अंबादास दानवे यांनी म्हटलं आहे की सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला महिना उलटला तरी केवळ 23 वर्षे वयाचा एक पोऱ्या कृष्णा आंधळे हा 6वा आरोपी पोलिसांच्या हाती तुरी देतोय. दुसरीकडे जनभावनेचा आदर म्हणून सरकार धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला तयार नाही. किती हा निगरगट्टपणा, निगरगट्ट शब्द पण लाजवला यांनी. आता तर सरकार आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात आम्ही कोणाला सोडणार नाही. महोदय, सोडणं वगैरे नंतर, अगोदर आरोपी धरा तर, अशा शब्दात दानवे यांनी टीका केली आहे. लोकसभेतील घवघवीत यशामुळे आपण गाफील राहिलो, विधानसभा हातचा मळ असल्याचा समज केला, असं म्हणत शरद पवारांनी आपल्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना कानपिचक्या दिल्या आहेत. शरद पवार म्हणाले की पराभवाची गांभीर्याने नोंद करत विरोधकांनी संघाच्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातात घेतली होती. घरोघरी गेले, हिंदुत्वाचा प्रचार केला, दोन्ही बाजू मतदारांना सांगितल्या, त्याचा परिणाम निकालाच्या रूपात त्यांना मिळाल्याचंही त्यांनी यावेळी बोलताना म्हटलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या 2 दिवसीय राज्यस्तरीय आढावा बैठकीस बुधवारी सुरुवात झाली. यावेळी बोलताना शरद पवार म्हणाले, निवडणुकांचं यश 100% नसतं. 1952च्या निवडणुकीत काँग्रेसने 90% जागा जिंकल्या होत्या. 1957च्या निवडणुकीवेळी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू होती. त्याच्या परिणामी काँग्रेसच्या अनेक जिल्ह्यात 0 तर काही जिल्ह्यात 1-2 जागा निवडून आल्या. शरद पवार म्हणाले की आजपासून कामाला लागा, आपल्याकडे संपूर्ण 5 वर्ष आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत. या निवडणुकीत मोठी जोखीम घेणार आहे. महिलांना 50% तर खुल्या गटाला 60% उमेदवारी तरुणांना दिली जाईल. प्रस्थापित घराण्यांमधील युवकांना प्राधान्य नसेल. पक्ष संघटनेत 70% वाटा नव्या चेहऱ्यांना देण्याची गरज असल्याचं सांगण्यात आलं असून 35च्या पुढच्या कार्यकर्त्यांनी आता राज्य पातळीवर काम करण्याचं आवाहनही पवारांनी आढावा बैठकीत केलं. अफगाण, तालिबान आणि भारतीय अधिकाऱ्यांमध्ये बुधवारी दुबईत उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीला भारताकडून परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री आणि अफगाणिस्तानकडून तालिबान सरकारचे परराष्ट्र मंत्री मौलवी आमिर खान उपस्थित होते. या बैठकीचा अजेंडा मानवतावादी आणि विकास सहाय्य, व्यवसाय, व्यापार, क्रीडा, सांस्कृतिक संबंध, प्रादेशिक सुरक्षा यावर आधारित आहे. या बैठकीत इराणच्या चाबहार बंदरासह विविध क्षेत्रात दोन्ही देशांमधील द्विपक्षीय व्यापाराला चालना देण्याच्या मुद्द्यावरही चर्चा झाली. अफगाणिस्तानच्या मंत्र्यांनी संकटकाळात मदत केल्याबद्दल भारताचं आभार मानलं. त्याचवेळी भारताच्या बाजूने असंही सांगण्यात आलं की नवी दिल्लीत आगामी काळातही अफगाण लोकांच्या विकासाच्या गरजा पूर्ण करण्यास तयार आहे. भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी भर दिला की भारत अफगाणिस्तानसोबतच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक संबंधांना खूप महत्त्व देतो. दोन्ही देशांनी क्रीडा संबंध अधिक दृढ करण्यावरही सहमती दर्शवली, विशेषतः क्रिकेट, जे दोन्ही देशांमध्ये खूप आवडतं. या बैठकीच्या 2च दिवसांपूर्वी भारताने अफगाणिस्तानमध्ये पाकिस्तानच्या हवाई हल्ल्याचा निषेध केला आहे. 24 डिसेंबर रोजी झालेल्या या हवाई हल्ल्यात अफगाणिस्तानातील अनेक महिला आणि मुलांसह 46 लोक मारले गेले. भारताने पाकिस्तानचा निषेध केला आणि म्हटलं की देशांतर्गत अपयशासाठी इतरांना दोष देणं ही इस्लामाबादची जुनी सवय आहे. निरपराध नागरिकांवर होणाऱ्या कोणत्याही हल्ल्याचा आम्ही निर्विवादपणे निषेध करतो. अफगाणिस्तान सरकारनेही या हल्ल्याबाबत पाकिस्तानला इशारा दिला होता, तर पाकिस्तानने सीमेपलीकडून कार्यरत असलेल्या दहशतवादी तळांना लक्ष्य करत हा हवाई हल्ला केल्याचं म्हटलं आहे. जुलै महिन्यात झालेल्या हिंसाचारामुळे बांगलादेशच्या युनुस सरकारने मंगळवारी माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्यासह 97 लोकांचे पासपोर्ट रद्द केले. बांगलादेश वृत्तसंस्था BSS च्या म्हणण्यानुसार यापैकी 22 पासपोर्ट जबरदस्तीने गायब करण्यात आलेल्या लोकांचे आहेत. तर जुलैमध्ये झालेल्या हत्येमध्ये सहभागी असल्याच्या कारणावरून शेख हसीना यांच्यासह 75 लोकांचे पासपोर्ट रद्द करण्यात आले आहेत. शेख हसीनांचा पासपोर्ट रद्द झाल्यानंतर काही वेळातच भारत सरकारने त्यांच्या व्हिसाचा कालावधी वाढवला. भारत हसीनांना बांगलादेशला पाठवणार नाही हे स्पष्ट झालं आहे. यापूर्वी 6 जानेवारी रोजी बांगलादेशच्या आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायाधिकाराने त्यांच्याविरोधात अटक वॉरंट जारी केलं होतं. ट्रिब्युनलने हसीनांना 12 फेब्रुवारीपर्यंत हजर राहण्याचे निर्देश दिले आहेत.
बांगलादेशच्या अंतरिम सरकारनेही हसीना यांना हद्दपार करण्याचे आवाहन भारताला केलं आहे. बांगलादेशच्या स्वतंत्र चौकशी आयोगाचे प्रमुख मेजर जनरल फजलूर रहमान म्हणतात की जर भारताने शेख हसीना यांना हद्दपार केलं नाही तर आयोग भारतात येऊन त्यांची चौकशी करण्यास तयार आहे. खरं तर 5 ऑगस्ट रोजी सत्तापालट झाल्यानंतर शेख हसीना यांनी पळून जाऊन भारतात आश्रय घेतला होता. तेव्हापासून त्या इथेच आहेत. बांगलादेशातील सत्तापालटानंतर स्थापन झालेल्या युनुस सरकारने हसीनांविरोधात हत्या, अपहरणापासून देशद्रोहापर्यंतच्या 225हून अधिक गुन्हे दाखल केले आहेत. डॉक्टर व्ही नारायणन हे इस्रोचे म्हणजेच भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे नवे अध्यक्ष बनणार आहेत. 14 जानेवारीपासून ते सध्याचे इस्रोचे प्रमुख एस सोमनाथ यांची जागा घेतील. नारायणन 2 वर्षे या पदावर राहतील आणि सध्या ते वालियामाला येथे liquid propulsion system centre LPSC चे संचालक आहेत. त्यांना 40 वर्षांचा अनुभव आहे. रॉकेट आणि स्पेसक्राफ्ट ऑपरेशनमध्ये ते तज्ज्ञ आहेत. व्ही नारायणन यांचा जन्म तमिळनाडूच्या कन्याकुमारी जिल्ह्यातील मेलकट्टुविलाई गावात झाला. त्यांचे वडील सी वानिया पेरुमल हे गरीब शेतकरी होते आणि आई एस थंगमल घर सांभाळत असे. त्यांच्या कुटुंबात आई वडिलांशिवाय त्यांना 3 भाऊ आणि 2 बहिणी होत्या. हे सर्व भाऊ बहीण शेजारच्या तमिळ माध्यमाच्या शाळेत शिकले. नारायणन यांनी 8वीपर्यंत विजेशिवाय अभ्यास केला. 9वीच्या वर्गात त्यांना पहिल्यांदाच घरात वीज कनेक्शन मिळालं आणि कदाचित त्यामुळेच त्यांनी 10वीत संपूर्ण शाळेत अव्वल स्थान पटकावलं. पदवीनंतर नारायणन यांनी TI diamond chain limited, Madras rubber factory, BHEL, Trichy आणि भेल आणि राणीपेठ येथे 1.5 वर्ष काम केलं. 1984मध्ये ते इस्रोमध्ये दाखल झाले. इस्रोमध्ये सामील झाल्यानंतर नारायणन यांनी प्रथम विक्रम साराभाई स्पेस सेंटरमध्ये सॉलिड प्रोपेल्शनवर काम केलं. 1989मध्ये त्यांनी LPSC म्हणजेच लिक्विड प्रोपेल्शन सिस्टीम सेंटरमध्ये काम करण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी क्रायोजेनिक प्रोपेल्शनवर काम केलं. नारायणन यांनी 1989मध्ये IIT खरगपूरमधून MTech केलं. यावेळी क्रायोजेनिक इंजिनिअरिंग हा त्यांचा विषय होता आणि त्यातही त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्यानंतर 2001मध्ये IIT खडगपूरमधून एरोस्पेस इंजिनिअरिंगमध्ये PhD केली.